म्हसळ्यात तरुणाची गोळ्या झाडून हत्या, हत्येनंतर दगड बांधून मृतदेह फेकला डोहात. मृत तरुण जिल्हा परिषदेचे माजी सभापतींचा होता खाजगी वाहनचालक. मित्राची बंदुकीनं गोळ्या झाडून हत्या करत मृतदेह दगड बांधून वांगणी येथील पाण्याच्या डोहात फेकून दिल्याची घटना गुरुवारी सायंकाळी उशिरा उघडकीस आली. या हत्येनं म्हसळा तालुका हादरलाय. मृत तरुण निलेश ढवळे हा जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती बबन मनवे यांचा खाजगी वाहन चालक होता. मांदाटणे गावचा रहिवासी असलेला निलेश अठ्ठावीस मे रोजी घरातून बाहेर गेला. तो दोन दिवस झाले तरी परतला नाही. म्हणून त्याच्या पत्नीनं म्हसळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. निलेशच्या मित्रांची चौकशी केली असता वांगणी येथील निलेशचा मित्र अक्षय गोलांबारे यानंच त्याची गोळ्या झाडून हत्या केल्याचं उघड झालं. अक्षयला पोलिसांनी अटक केली असून त्याने खुनाची कबुली दिली आहे. निलेशची हत्या केल्यानंतर पुरावे नष्ट करण्याच्या हेतूनं त्यानं निलेशच्या मृतदेहाला दगड बांधला आणि वांगणी येथील पाण्याच्या डोहात फेकून दिल्याची माहिती त्यानं तपासात दिली. परंतु हा डोह मोठा असल्यानं पोलिसांकडून म्हसळा, श्रीवर्धन आणि कोलाड येथील रेस्क्यू टीम बोलवण्यात आल्या. त्यांनी सदरचा मृतदेह पाण्याबाहेर काढला. निलेशचा शोध घेताना घटनास्थळी पोलिसांना निलेशचे कपडे आणि चार जिवंत काडतुसं सापडली आहेत. निलेशची बंदुकीनं गोळ्या झाडून हत्या केली असल्यानं शवविच्छेदनासाठी मृतदेह मुंबई येथे पाठवण्यात आला असल्याचं म्हसळा ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर महेश मेहता यांनी सांगितलं.